इयत्ता आठवी शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे श्री संभाजी राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जातेगाव बुद्रुक. माझ्या नाट्यछटाचं नाव आहे मला भूक लागली. ए आई, मला भूक लागली, मला जेवायला काहीतरी दे ना, पटकन दे. अं, आज कोणती भाजी आहे तशी? काय कारल्याची भाजी? कारल्याची भाजी कोणी करत असतं का गं आई? पटकन दे. एक काम कर, दोन मिनिटात मला मॅगी करून दे. काय दहा मिनिटं लागतात? दहा मिनिटं काय करू गं आई? काय अभ्यास? अभ्यास तर माझा दोनच मिनिटात, बाकी आठ मिनिटं काय भजन करत बसू? नको ओरडू नको मॅगी. ए तायडे, हसू नको. तुला किती वेळा म्हणलेली आहे, तेल पण सांडू नको जाऊ खाली. अगं अरे ग. काय मॅगी संपली, इथे एवढं लागलंय, वरून तायडीने नेलपेंट खाली सांडली. तुम्हाला कळत नाही का? हा दे जेवण. ई किती घाण भाजी. धन्यवाद.
हर्षदा तुषार कोटेकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा श्री संभाजीराजे माध्यमिक विद्यालय, जातेगाव बुद्रुक. मी इयत्ता आठवी शिकते. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे नको त्या सूचना. अरे कुणीतरी दया करा आम्हा मुलांवर. तुमच्या घरी नेऊन ठेवा, नाहीतर शाळे हॉस्टेलवर नेऊन टाका, पण ही सूचनांची किटकिट नको. अरे काय म्हणताय? थांबा, कानातले कापसाचे बोळे काढू दे. हां, आता बोला, काय म्हणताय? हॉस्टेलवरही नियम असतात, काही हरकत नाही. ते नियम सर्व सार्वत्रिक असतात ना, कधी कधी मोडले तरी चालतात. त्याला शिक्षा असतेच असे नाही, शिक्षा असतेच असे नाही. घरी राहायचा आता कंटाळा आलाय. कोणीतरी वाचवा आम्हा अनाथ बालकांना. तुमच्या कोणीतरी वाचवा आम्हा अनाथ बालकांना. कंटाळा आलाय आता. माझ्या स्वातंत्र्यासाठी नाही, पण मीरा शाळेत जा, आंघोळ कर, शाळेत जा, दप्तर घे, दूध पी, गणवेश घाल, ह्या सगळ्याचा कंटाळा आलाय आता. आणि अभ्यासाकडे लक्ष दे. धन्यवाद.
माझे नाव समीक्षा बापू कुमार. माझ्या शाळेचे नाव श्री संभाजीराजे माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय. मी तुमच्यासमोर एक नाट्यछटा सादर करीत आहे. त्या नाट्यछटेचे नाव आहे माझंतर ठरलंय बाबा. आजी, ए आजी, दोन दिवसांपासून कसली गडबड चालू? काय म्हणतेस? तुला नाही समजणार? अगं आजी, मी आता मोठी झाले, मला सगळं समजतं बरं का. अगं आजी, काल दादाचा रिझल्ट काय लागला तर घरामध्ये काही सुचतच नव्हते. अगं आजी, काय असतं या रिझल्टमध्ये? तो रिझल्ट तर माझाही लागला होता. माझा तर पहिला नंबरही आला होता. तर माझं कुणी कौतुकही केलं नाही, कौतुकही केलं नाही.
सगळे दादाच्या करिअरबद्दल बोलतायत. मी दादाला, अगं आजी, तू तर मला काय दादाचं कौतुकच सांगत जाऊ नको गं. मी काल दादाला सहजच विचारले, दादा तू काय बनायचं ठरवले आहे? तर दादा माझ्यावर चिडून मला म्हणाला, मी अजून काही ठरवले नाही. माझं तर ठरलंय बाबा, मी माझ्या बाबांसारखं सी ए बनणार. बाबांची ऑफिसमध्ये किती मजा असते ना, तुम्हाला चहा देऊ का, पाणी देऊ का, नुसती ऑर्डरच सोडत असतात. अजय, ते कालचं काम झालं का? नुसती शायनिंगच मारायची, नुसती शायनिंगच मारायची. बाबा बाबा मला उद्या मॉलमधून छान छान खेळणी घेऊन देणार आहे. मी असे ठरवले आहे, हिरोईन व्हावे, छान छान ड्रेस, छान छान खाऊ खावा घ्यावा घ्यावा. अगं अगं आजी, मग पार्टी शूटिंग नुसती धमालच, पार्टी शूटिंग धमालच. पार्टीला जाताना भली मोठी गाडी, त्या गाडीतून मी बसून जाणार. जाताना मी माझ्या फॅन्सला हाय हॅलो एव्हरीवन असं करत पार्टीच्या हॉलपर्यंत जाईल. या सर्व गडबडीत माझा बॉडीगार्ड माझ्यासोबतच या सर्व गडबडीत माझा बॉडीगार्ड माझ्यासोबतच असेल. काय म्हणतेस, बॉडीगार्ड कोण? बॉडीगार्ड माझा दादाच असेल ना. मग आता मी काय बनू बरे? धन्यवाद.